अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्या अतिशय खालच्या लेव्हलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पुलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेश मध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता हेही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे पण अध्यक्ष मोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करवडकर यांच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत्या अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव सर कोरडकर मी इतकं माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर सी आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआय दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती मोदय मुख्यमंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठ प्रेम दाखवतायत ना दा। अध्यक्ष मोदे यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराज बद्दल बोलायचं आणि हे आम्हाला शिकवणार अध्यक्ष मध्ये यांना ज्याला सांगा की बाहेर जाऊन आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतय जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोल त्याला आमचं सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय शिकवत आहे जाणता राजा कोण म्हणून आपल्या आजोबाला जाऊन विचारा बघायला आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आम्हाला काय शिकवतय आम्हाला शिकवता काय पहिला जाणता राजा म्हणू नका आपल्या सदस्य खाली बसून सुरू संबंधित सदस्यांनी खाली बसून घ्यावं आम्हाला सांगू नका उगाच चुकीची माहिती आहे का आम्हाला एका आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच इथे ओल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमचं सरकार आमच्या देवाभाऊचा सरकार त्याला सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो दे आणि हे आम्हाला शिकवतायत कुठे हे आम्हाला शिकव जाणतात छत्रपती शिवरायांना छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका कोण म्हटलं बोलायला विचारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात जितेंद्र आव्हाड जितेंद्र महाराज होते हे आम्हाला शिकवले विषयावर बोला सन्मानित सदस्य कर्जतला स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं काय त्याच्यामध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा बसून या सदस्य आम्ही ऐकतोय गपचू जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निवडित दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात बोलायला सांगा अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून अध्यक्ष कोण लागून करा तो, सांगे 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 करना सांगे करना अद्देक्षे अद्देक्षे तो कर तर निश्चित कारवाई करणार आता ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय हा त्याने

बस बसा, बसा सर्व सन्मान्य स... सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य बसा तुम्ही बसणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पण बोला अध्यक्ष मोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष मोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राली बघितलं पर्सनली अध्यक्ष मोदय कारवाई झाली बाल एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मानिय सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही